बाजारामध्ये जेव्हा मटार येऊ लागतात तेव्हा आपल्याला काही ना काही वेगळं काहीतरी करावंसं वाटतं. त्यातलाच आज मी तुम्हाला मटारची एक छानशी रेसिपी दाखवणार आहे, तुम्हाला भरपूर आवडेल. आणि काय माहिती आहे का, घरातल्या अगदी मोजक्या साहित्याने आपण बनवायचे, काही जास्त काही साहित्य लागणार नाही आणि बनतेही अगदी पटकन. ते म्हणजे आपण बनवणार आहोत मटारच्या पुऱ्या. तर सगळ्यात अगोदर बघा, इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं 1 चमचा, त्याचबरोबर घालायचे 1 चमचा बडीशेप घालायचे, त्याच्याने चव आणखीन छान वाढते. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 3 हिरव्या मिरच्या घ्यायचे, 1 इंच असं आल्याचा तुकडा, तिथे 3 तुकडे केलेत मी. आणि त्याचबरोबर घ्यायचे आपण मटार 1 वाटी भरून, अगदी 1 वाटी भरून घ्यायचे आणि त्याला आपण वाटून घ्यायचे. अगदी बारीक अगदी पेस्ट झाली पाहिजे. अशा प्रकारे पेस्ट झाली की आपण काय करायचे, सगळं काही काढून एका भांड्यामध्ये काढायचे. मात्र हे काढताना मिक्सरमध्ये पाणी वगैरे घालून त्याच्यामध्ये काढायचं नाही, कारण आपण इथे पाण्याचा वापर जराही करणार नाही आहोत. तर सगळं काही अगदी जे मिक्सरला लागले ते काढून घ्यायचे. नंतर इथे घातले 2 मोठे चमचे रवा, त्याचबरोबर घालायचे गरम मसाला, धणेपूड घालायची 1 चमचा आणि नंतर त्याच्यामध्ये घालायची जराशी हळद आणि लाल तिखट तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं घाला, मला जरा जास्त वाटलं म्हणून ते बाजूला ठेव. आता हे सगळं घातल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण काय घालतो, ओवा. ओवा प्रत्येक वेळा घातला ना की त्याचा जो सुवास असतो ना अगदी मस्त येतो, म्हणून कधीच चोळून घालायचे हातावरती. नंतर घालायचे तेल घालायचे, 1 मोठा चमचा तेल घालायचे आणि हे सगळं घातलं की सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि नंतर चवीपुरतं मीठ. आता हे सगळं झालं की आपण काय करायचंय, सगळं काही आपण व्यवस्थित अगोदर चोळून घेणार आहोत. व्यवस्थित जितकं होईल सगळं काही मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. आता इथे मला अंदाज होता म्हणून मी 1 वाटी गव्हाचं पीठ घातलंय, पण तुम्ही काय करा, थोडं थोडंसं पीठ घालूनच त्याला अगदी मिश्रणाला मिक्स करून घ्यायचे, कारण आपण इथे पाणी जराही वापरणार नाही आहोत. त्याच्यामध्ये काय म्हणजे मटारामध्ये भरपूर पाणी असतं आणि त्याचमध्ये आपण इथे घातले आता 1 चमचा मोठा तीळ घालायचे. सगळं काही अगदी मिश्रण व्यवस्थित एकदा अगदी मिक्स करून घ्यायचं. अगदी पीठ कसं आपण मळतो त्याचप्रमाणे करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आपलं छान असं आपलं पीठ मळलं गेलेत. अशाच प्रकारे करायचे. मला इथे 1 वाटी गव्हाचं पीठ लागले, पण तुम्ही जितकं तुम्हाला लागेल तितकंच करायचे. आणि आपण 10-15 मिनिटं याला झाकून ठेवायचे. आता 10-15 मिनिटं झाली आहेत तर आपण त्याला काढलंय. आता काय करायचं, त्याच्यातला एखादा गोळा छान असा आपण घ्यायचा आहे, कारण इथे ना या गोळ्याचा आपण मोठी अगदी चपाती करून घेणार आहोत. इथे चांगली जी मोठी करून घ्यायची, छोट्या छोट्या आपण पुऱ्या नाही करणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याला पुऱ्या करू शकता. जरासं पीठ लावायचे आणि छान अशी व्यवस्थित अगदी जितकी होईल तितकी आपण मोठी अशी चपाती करून घेणार आहोत. पण काय करायचं, एक मात्र लक्षात ठेवायचं, जास्त अगदी पातळ करायचं नाही, थोडीशी जरा जाडसर ठेवायची, नाही तर काय होईल की पातळ केलं तर जास्त ते फुगणारही नाही आणि त्याच्याबरोबर ते जास्त कडक होते, म्हणून तसं करायचं नाही, ती खुसखुशीत राहिली पाहिजे.
या ठिकाणी मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे करा. आणि आता मात्र puri आपण करण्यासाठी मी इथे वाटी घेतली, त्याच आकाराने पुऱ्या सगळ्या आपण करून घ्यायच्या. तुम्हाला जसं करायचं नसेल तर तुम्ही puri जसं लाटतात तसं केलं तरी हरकत नाही. इथे पहा, जितकं होतं तितकं मी केलं, माझ्या जेमतेम इथे झाल्यात आपल्या 5 अशा पुऱ्या झाल्या. त्या बाकीच्या बऱ्याचशा पुऱ्या त्याहीसुद्धा मी अशाच प्रकारे करून ठेवणार आहे. आणि हे जे एक्स्ट्रा पीठ असतं ना ते आपण सगळं काढायचं, पुन्हा त्या पिठाला लावायचं आणि जितका पुऱ्या होतील तितका आपण करून ठेवायचं. हवं असल्यास तुम्ही सगळ्या पुऱ्या लाटून नंतर सुद्धा तळू शकता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी अगोदर थोडा थोडासा करून तुम्हाला तळून दाखवणार आहे. आता या पुऱ्या आपल्या छान अशा रेडी झाल्यात. तर आपण बघा, मी इथे ताटामध्ये बऱ्याचशा आणखीनही करून घेतल्या होत्या आणि गॅसवरती तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की एक एक करून त्याच्यामध्ये जितकी होती तितकी आपण सोडायची. अगोदर पटकन जास्त सोडू नका, 2-4 सोडा आणि काही आणि नंतर अगदी अलगद 2-3 सेकंदांनी त्याला उलट करायचं, जरा आलटून पलटून उलट करायचे. अगदी मस्त अशा फुगून येतात बा, किती मस्त अशा पुऱ्या फुगून आल्यात, अशाच प्रकारे होतात. आणि या प्रकारे आपण बाकीच्या ज्या आहेत त्यासुद्धा मी सगळ्या अगदी पुऱ्या करून घेणार आहे. बघा मस्त पुऱ्या झालेल्या आहेत, अगदी मस्त टम्मक छान फुगल्या गेलेल्या आहेत. या पुऱ्यांना खायला अगदी चवीला छान लागतात. जेव्हा तुम्ही चहा वगैरे पिता त्यावेळी तुम्ही अशा प्रकारे खाऊ शकता. कधी तुम्ही अशा करून दुसऱ्या दिवशी जरी खाल्ला तरी त्या खराब होत नाही. एखादी तुम्ही कधी कुठे बाहेर जात असाल तर अशा प्रकारे पुऱ्या करून गेला तरी चालतं, अगदी मस्त लागतात. कशाबरोबर तुम्हाला भाजीबरोबर खायचं नाही, तुम्ही फक्त लोणच्याबरोबर सुद्धा खाल्लं ना तरी चांगले लागते आणि साधं खाल्लं तरी चांगलं लागते. बघा किती मस्त खुसखुशीत झाली. कशी वाटते माझी रेसिपी, आवडते का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.